हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Harshada's Kitchenमध्ये. आज मी तुम्हाला ब्रेडपासून भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे चार ब्रेड घेतलेले आहे. त्या मी पाण्यामध्ये टाकून ओल्या करून घेतलेल्या आहे. त्याचं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. चार हिरवी मिरची कट करून घेतली आहे. दोन उभे काप केलेले कांदे मी घातलेले आहे. इथे दोन बटाटे मी किसून घेतलेले आहे, ते पण यामध्ये ॲड करायचे आहे. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, दोन चमच बेसन पीठ, आलं लसूण पेस्ट, एक चमच लाल तिखट, हळद, धने पावडर, चवीनुसार मीठ आणि खूप सारी कोथिंबीर यामध्ये ॲड केली आहे. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये भजी तळून घ्यायची आहे. भजी तयार आहेत. खूपच टेस्टी लागते ही भजी, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.